मित्रांनो, K-G बैल प्रेमी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण अं, सुंदरची मुलाखत घेणार आहोत, आसनगावकरांचा सुंदर. दादा, तुमचा परिचय सांगा.
किशोर हनुमान शिंदे, आसनगाव.
हम्म.
अं, हा आसनगावचा सुंदर म्हणून पळतो, सरपंच ग्रुप आसनगाव या नावाने गाडी.
किती वर्ष झालं या नादात आहे?
नादात आम्ही होतो बरं का, ब- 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 म्हणजे बैलगाड्या बघायला यायचो, हे करायचो, गावातल्या गाड्या होत्या.
हम्म. हम्म.
पण एक अं, आदत खोंड होता आमच्यात, काय पायऱ्या भेटेनात.
हम्म. हम्म.
एक वर्ष झालं, म- भरपूर प्रयत्न केलं, तर म्हणून मग आता म्हटलं बैल घ्यावा लागला आपल्याला.
हम्म. हम्म. हा.
पुन्हा चाळीसगाववरनं सात लाख एकवीस हजाराचा बैल घेतला.
हम्म.
एक दीड महिना झाला आणि महिन्याचं ते सात फायनली जातात.
हम्म. हम्म. दीड महिना म्हणजे अं, एकदम मोठाच तुम्ही बैल घेतला, असं लहान वासरू का घेतलं नाही?
होतं नाही का, लहान वासरू आहे आदत, पण पहिल्याच कोण देणार वासरांना.
हम्म. हम्म. हम्म.
भरपूर अडचणी आल्या.
हम्म.
एक वर्ष झालं बैल म्हणजे खोंडता बांधून ठेवायची वेळ आली आमच्या, त्यामुळं बैल घ्यायला लागला मला.
हम्म. पायरा कोण दिना म्हणजे वासरू पण आपल्या त्या पटीत दादा पहिले पाहिजे की.
होतं वासरू पळत होतं, गट पास केलं तरी बी, पण अं, त्या लेवलची बैल देत नाहीत माणसं.
हम्म. हम्म. आता तुम्ही सांगितलं वासरानं गट पास केलं, पण अं, अडचणी काय आल्या तुम्हाला मग पुढं?
अडचणी तीच पहिल्याच अडचणी येते त्या, व म्हणजे ज्या पट्टीत बैल ब- पाहिजे ती पण भेटत नाहीत आपल्याला.
हा. हम्म.
तीन चार नंबरची बैल भेटायची, त्यामुळे खोंडाला बी काही पळणं होत नव्हतं, रुटीन बसायची नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आम्हाला बी क- कंटाळो, म्हणजे आम्ही जायचं गटाला मार खायचा, माघारी यायचं, जायचं गटाला, कंटाळा आला आम्हाला.
हा. हम्म.
म्हणलं आता ह्या बैल क्षेत्रात जर टिकायचं असेल तर आपल्याला स्वतःचा बैल पाहिजे.
हम्म.
त्यामुळे मग म्हणलं बैल घ्यावा.
हम्म.
मग अं, चाळीसगावला दोन तीन वेळा गेलो, काही दोन तीन वेळा पसंत पडला नाही, माघारी आलो.
हम्म.
काय आलो.
मग सुंदरवर तुमची नजर कशी पडली?
तिथं एक मित्र आहे चाळीसगावचे, शुभम पाटील म्हणून,
हम्म. हम्म.
त्यांना त्या आमचा परिचय होता. असंच मग बघण्यात तिथं जाऊन बघण्यात असं केला चॉईस.
हम्म. हम्म. तुम्ही त्याला मैदानात बघितलेला का असं दावणीला?
मैदानात न बघून
मैदानात बघितलेला. मग काय आवडलं तुम्हाला मैदानात पाहायला बघितल्या?
पकडच आहे बघून, आपलं शांत मारत नाही, सगळ्या गुणानं हे म्हणूनच घेतला.
हम्म. हम्म.
फायनल एक दोन जाते त्याच्या
हम्म. त्यांच्या दावणीला फायनल झालेला का?
गोड. तिकडं बिंजोडचा टाईप असं हा.
बिनजोड टाक. मग आता तिकडे बिनजोडला बैल पळायचा आणि इकडे तीन फेऱ्यात, मग तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स कसा काय की बाबा इथं आल्यानंतर आपण पैसे किती रुपयाला घेतलेला तुम्ही?
हा सात एकवीसला घेतला.
आता सात लाख ते एकवीस लाख म्हणजे मित्रांनो मोठी रक्कम आहे, आणि एवढी रक्कम गुंतवायची आणि पुढं पळेल किंवा नाही, कारण बिनजोडचा बैल आहे. तुम्हाला कसा म्हणजे काय वाटलं की बैल ह्यो पुढं आपल्याला नाव करेल किंवा पळेल, फायनल राहील, असं काय कॉन्फिडन्स तुमचा कसा काय?
नाही वाटलं होतं बैल पळवायला.
हम्म.
आपल्या इथं बी एका मैदानाला येऊन गेलता होता, गोजूबावीच्या मैदानावर आलता, तिथेही बघितलं आम्ही.
हम्म. हम्म.
मग जवळ एक दोन तीन महिने कॉन्टॅक्टमध्ये होतो, बैल बघत होतो, आणि मगच घेतलाय.
हम्म.
तसा निर्णय घेतला नाही आम्ही, तीन महिने बघत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
तीन महिन्यानंतर मग त्याला घेतला.
तर तुम्ही घेताना त्यात काय क्वालिटी बघितली ती सांगा.
त्याचे पळच बघितला, म्हणजे खाल्लं तळ भय भयंकर आहे त्याला, तळात म्हणजे बैल पळतो चांगला आणि तेवढाच खाली टो- टो- म्हणजे खालून जी पळतो तीच वरच स्पीड आहे त्याचं आणि मारत नाही, शांत आहे, कोणी बी सोडा.
हा. हा. हम्म. हम्म. आता इथून पुढं ज्यावेळेस तुम्ही घेतला त्याला, त्याचं नियोजन इकडं आल्यानंतर कसं केलं तुम्ही?
झालं पहिल्यांदा पहिल्यांदा बी आम्हाला आणलं तेव्हा कोणी बैल येत नव्हतं. मग अं, हे जे वासरू आम्ही पहिल्यांदा घेतले ढवळचं पवन, मग आता ती बी फायनल राहिले बघा.
हम्म. हा.
त्या वासराबरोबर पळा पहिला.
हम्म.
मग असंच एक दोन एक दोन अं, म्हणजे ब- बघत बघत एक एक टप्पा करत आता पोचलो आम्ही इथं हळूहळू.
हम्म.
पहिला आदत बैला पळव दुसऱ्यामध्ये ओपनला बी पहिलं बैल देत नव्हते आम्हाला लवकर.
हम्म. हम्म.
ताप झाला खूप, पण आता भरपूर बैल येतात.
हम्म.
आहे रुटीनमध्ये बैल.
कुठलं कुठलं त्याचं नामांकित कुठली मैदान झाली?
पाठीमा आता रहाटणीत राहिला आहे, नागटरमध्ये होता, कोरेगावात होता, आज हे उंब्रजला आहे, अं, पुन्हा भोरमध्ये होता.
हम्म. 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 भोरमध्ये म्हणजे अशी त्याची नामांकित मैदान झाली.
हा.
तुम्हाला त्याची आवडलेली अशी कुठली गाडी होती, कुठल्या बैलासोबत चांगला पळाला?
अं, आज बी चांगलीच गाडी पडली. आजच अं, तसा चांगला परफॉर्मन्स झाला. आता आज गाडी रणजित सर निंबाळकर यांचा सर्जाची गाडी होती आपल्या शेजारी आणि आपली गाडी तीन नंबर होती, त्यांची दोन नंबरला होती.
हम्म. हम्म. हम्म.
आज तशी मी चांगला झाला परफॉर्मन्स.
हम्म. म्हणजे आज टॉप मध्ये तुम्ही पळाला,
हम्म.
म्हणजे त्याने सिद्ध केलं की मी पळू शकतो टॉप मध्ये पण.
हा, पळतोच तो टॉपमध्ये.
हा.
आता हळूहळू येईल त्याला यश थोडंफार.
हा. आता बैल फायनल राहतोय तरी पायऱ्याला अडचण येते का मोठ्या?
नाही, मोठ्या पहिला बघा आम्ही शक्य म्हणजे पहिल्यांदा मोठ्यांच्याकडे जात नाही.
हा.
आम्हाला म्हणजे सर्वसामान्यच माणसं आम्ही आहे.
हम्म.
सर्वसामान्य आमच्या भागातलीच बैल बिल बघतात, आम्ही देतो. काय असा विषय नाही की मोठ्याच्याकडे आम्ही कधी फोन केले तर किंवा काय.
हम्म.
काय पळत पळत जायचं, बैल आता येतोच हळूहळू उजाडात.
हम्म. हम्म. त्या क्षेत्राने तुम्हाला काय शिकवलं?
ह्या क्षेत्रानं एकच शिकवलं की बैल म्हणजे स्वतःवर जवळ पाहिजेत बघा.
हम्म.
दुसरी म्हणजे अशी खोंडा बिंडांना बैल द्यायला भरपूर अडचणी येते, सर्वसामान्यांना बैल भेटत नाहीत.
हम्म. हम्म.
त्यामुळं या क्षेत्रात बैल ठेवली पाहिजे की खोंडांना अडचणी येतात. खोंड नसेल तर मग पुन्हा बैलच घडवणं एवढ्या किमतीचं होत नाही.
हम्म. आता तुम्ही सांगितलं बैल घडवणं होत नाही, पण एखादा ज्यावेळेस आपण वासरू घेतो ते घडवण्यासाठी आणि एवढं मोठं तयार करण्यासाठी काय काय स्ट्रगल तुम्ही आता तुमच्या दावणीला पण वासरू आहे,
आहे ना वासरू आमच्या ग्रुपमध्ये चार पाच वासरू होती, पण तीच अडचण येते ना की बैल भेटत नाहीत आणि नुसतं वासरांना घेऊन अं, तीन चार नंबरची बैल घेऊन नाही आम्ही गट कंटाळा आला, एक वर्षभर येणार होता ते प- पण आम्हाला काही यश आलं नाही.
आता तुम्ही सांगितलं. हा. हा. हा.
शेवटी कंटाळून मग आम्ही हा निर्णय घेतला की बैल मोठा पाहिजे, कुणापाशी जाऊन हात बसायचं, काय करायचं, बैल मागायचं किती वेळा, एकदा दोनदा वायदी हा विषय ठीक आहे, पहिल्यांदा बैलांना दिलं पाहिजे वायदी, ते बी करून बघितलं आम्ही.
हा. हम्म. हम्म.
पण लय अडचणी आल्या.
पण दादा कसं आहे माहितीये का, आता सगळ्यांची तेवढी कॅपॅसिटी नसती एवढं पाच दहा लाखाचा बैल घ्यायचा, आणि त्यामुळे माणसं काय करतात, वासरं घेतात आणि त्यांना कुठेतरी तयार करण्याचा प्रयत्न करतात.
हो बरोबर आहे, पण त्यांच्याकडे बी बैल असेल ना, बैल म्हणजे कुठल्या ग्रुपमधला काय असलं तर ती वासरं तयार होते ती.
हम्म. हम्म.
आणि एका माणसं घेतलंय आणि त्याच्या म्हणजे असं ग्रुप नाही कुठं काय नाही तर बैल नाही कोण देत या क्षेत्रात.
हम्म. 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 त्याचा असा काय तुमच्या आठवणीतला किस्सा सांग चला, का हा बैल दावणीला आलाय आणि आपलं काहीतरी जीवनात वेगळं घडलंय?
काय ह्या नाताला जसं आणल्यापासून यश येते आम्हाला, बैल आणल्यापासून हाच मोठा आनंद आहे.
हम्म. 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 बाकी काय वेगळं काय सांग चला.
वेगळं काय आता ह्या ते एक नाही, जे नाशिक छकडे आहेत आपल्याकडचे ते लाकडी छकडे आहेत, हलके आहेत, त्यामुळे तिकडच्या बैलांना इथं आले की गती लागते.
हम्म. हम्म. हम्म.
आपले सत्तर छकडे भेट आहेत आणि तो आपले जे ड्रायव्हर आहेत ते खाली बसतात, त्यांच्या ते बॅलन्स होत नाही.
हम्म. हम्म.
नाशिकवाल्यांचा पाय उभा असल्यामुळं छकड्याचा त्याचा बॅलन्स होतोय, त्यामुळे त्या गाडीला गती लागते जास्त.
हम्म. हम्म.
तर त्यांना भीतर आल्या तर आपली सतरा छकड्यात पळवलं पाहिजे आणि ते कुठे त्यांच्या तिकडे असेल तर ती छकडं पळवून योग्य आहे.
हम्म. हम्म.
तर हे कुठेतरी पत्ता बंद झाले पाहिजे नाशिकवाले किंवा बाहेरचे छकडे चाळीसगावचे, त्यांना ही सतरा छकड्यालाच पळवलं तर योग्य आहे.
हम्म. हम्म.
ते कुठेतरी हे आपल्या बैलांना किंवा सर्वांना नदीला समान न्याय भेटेल ना.
हम्म.
ते लाकडी छकडे हलके आहेत हे तुमच्या म्हणजे तुम्हाला निदर्शन आलं असेल ती गोष्ट.
हम्म. पण आता शेवट कसं आहे, जे त्याची इच्छा असते आपल्या बैलाला पण लाकडी छकडा चालणार की हो दादा?
नाही चाललं ना की सगळं चालेल, पण कसं आहे जी इकडची प्रथा आहे किंवा आपल्या ज्या भागातली, आता आपल्या तिकडं नाशिकमध्ये आपल्या तिकडे पळू शकतात का नाही ना, तर इथं आपल्या इथं आले पाहिजे त्यांना आपल्या तिकडे पळवलं पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
हा. हम्म. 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 हम्म.
आपल्या भागातली आपली संस्कृती हे आहे ना, त्या पद्धतीने चाललं पाहिजे,
हम्म. हम्म.
असा एक विषय आमचा.
बाकी त्याचं नियोजन कसं करता तुम्ही?
नियोजन काय आहे तो चार पाच ग्रुप मित्रमंडळी, आम्ही काही सर्वसामान्यांना बैल देतो, कधी रुपये कोणाची वायदी घेत नाही काय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आला बाय आम्हाला फायनल राहिला आनंद झाला बस. याच्या पलीकडे काय.
आता दादा तुम्ही सांगितलं तुम्ही सर्वसामान्यांना बैल देता, तुम्हाला एक मिनिट, तुमच्या आता तुम्ही सांगितलं तुमच्या वासराला पैर कोणी दिलं नव्हतं आणि तुम्ही बैल देताय सर्वसामान्यांना, तर त्याच्याबाबत काय सांगचाल हो?
हो म्हणजे बनवडी आमच्या भागात आहे ना, नाही दिला हो. त्याचा अनुभव आम्हाला झाला. बैल दिला पाहिजे, ज्याचं वासरू पळतंय त्याला बैल हा दिला पाहिजे, कुठलाही अपेक्षा मोबदला न ठेवता.
हम्म. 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 हम्म.
कसं दिवस सारखं बदलत असते त्या क्षेत्रात.
हम्म.
आज वस्तू आहे तर ते पुढं राहिलं असं नाही, आज एक नंबर करणारा उद्या गटाला मार खातोय, अशी परिस्थिती.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं नवीन वासरं असेल चांगली पळायची त्यांना चांगली बैल भेटली पाहिजे, दिली पाहिजे, हाच आहे उद्देश.
हम्म. हम्म. म्हणजे मित्रांनो त्यांनी चांगला उद्देश संदेश सांगितलाय का तर त्यांच्या जी वेळ आली त्यांच्या वासराला बैल भेटली नाहीत किंवा दिली नाहीत कोणी, त्यांचा आज बैल पळतोय तर त्यांनी सर्वसामान्याला बैल देतात ते, आणि सर्वांनी असंच करावं म्हणजे कुणालाच पैराला अडचण येणार नाही किंवा काय.
तर दादा तुम्ही चांगलं काम करताय, अं, त्याचा व्यायाम वगैरे दादा काय घेता हो?
व्यायाम वगैरे काही नाही बरं का, भरपूर काम असते म्हणून आम्ही आता आज पळवला आज मैदानात तीन चार दिवसांना रुटीनला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बाकीचा एक्स्ट्रा व्यायाम नाही, काय नाही, काय नाही, पळवून हाच व्यायाम आहे आता, बाकी एक्स्ट्रा व्यायाम नाही, काय नाही, काय नाही.
हम्म. हम्म. आता दादा कसं आहे माहिती आहे का, या क्षेत्रात अं, बैल पळवायचा म्हणल्यानंतर अं, घरचं जे आहे ना सगळं पाया मजबूत लागतो, अं, किंवा एका मैदानाला जवळजवळ सात ते आठ हजार खर्च येतो. आणि सारखं सारखं पण अं, काय काय लोक येतात की गटाला मार खाल्ला तरी दोन चार दिवसांना बैल आणतात. तर त्यांना तुम्ही काय सांगचाल, ह्यात कुठंतरी माणूस असा कमी पाठीमागे चाललाय का किंवा बुडत चाललाय का हो?
नाही हो ना, पाठीमागे जाणार पण शेवटी काय नाद आहे, छंद आहे प्रत्येकाला.
हम्म.
छंदापुढे आता काय पैसा ही काय महत्व नाही त्या पैशाने.
हम्म.
माणूस प्रत्येकाचा नाद किंवा छंद जोपासण्यासाठी चालले, त्यांची प्रतिक्रिया असते.
हम्म.
जशी आमची गेल्या एक दोन वर्ष होती, बाबा कोण आपलं पळलं काय, आज बैलाची प्रत्येकाची अपेक्षा आहे, आज ना उद्या आपला नंबर, ह्याच अपेक्षेनं बैल पळवत राहतात आणि कुठे यश येतं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
सारखं कंटिन्युटी राहिल्यावर यश शंभर टक्के तुम्हाला येणार.
पण कुठंतरी तरुण पिढी इकडं माग चालली एक पाऊल.
नाही, सगळ्या जबाबदारी व्यवस्थित केल्यावर आणि हा जोपासायचा काही तसा विषय नाही.
हा, नवीन पिढीला काय संदेश देत चला?
सर्व जबाबदाऱ्या, घरचं व्यवस्थित स्ट्रगल, मग हा नाद केला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
बाबा एक दिवस बैलगाड्या गेला तर पुढले चार दिवस ते व्यवस्थित काम करून नियोजन केलं पाहिजे घरचं, शेतातलं असेल काय.
हम्म. हम्म.
नंतर मग तुम्ही एक दिवस घालवा, आता एक दिवस पळवायचं मागलं पाच दिवस नियोजनात घालवलं तर ती व्यर्थ आहे.
हम्म. हम्म.
मग ते असं करणं चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
मग आज ऑटोमॅटिक आर्थिक परिस्थिती तुमच्याकडे असणार, तुम्हाला म्हणजे दिवस आर्थिक न पैसा नसेल तर सगळ्याच अडचणी येणार माणसाला.
हम्म. हम्म.
पैशाशिवाय तर काय होऊ शकत नाही, पैसा आहे तर सर्व आहे सोय.
हम्म. हम्म. म्हणजे जर पैसे असतील तर सगळं करता येतं.
हो आता काय काय करणार, तुमचा पैसा नसेल तर तुम्हाला पैराला पैसे देऊ शकत नाही, बैल चांगला पळणार नाही, त्याला खाद्य नाही आणणार, तुम्ही मैदानात जाताना जाऊ शकत नाही, बऱ्याच अडचणीत.
हा. हम्म.
पैसा तर कमवलाच पाहिजे,
पण दादा कसं आहे, कसं आहे माहिती आहे का, या क्षेत्रात आता काही लोक काय म्हणते ती पैसा पण खिशात असून चालत नाही, तुमचा बैल पण पळायला पाहिजे.
शंभर टक्के बैल तर पळायलाच पाहिजे ना, पैशाला असं पण प्रयत्न बी केला.
हम्म.
पैसा असेल तर माणूस त्याला हा कोण पळत नाही, दुसरा बघू, तिसरा बघू, सर्च करतो ना दे मग बैल घेऊ, कोण पळत नाही, असं पर्याय शोधत असतो.
हम्म. हम्म.
पैसा खिशात असेल तर एकच बैल घेऊन माणूस आणि अडचणी जाणार.
हम्म.
आणि हे तर स्पर्धा मोठी झाली आता, स्पर्धा मोठी झाली भरपूर.
हम्म. हम्म.
म्हणजे आता आज तीन चार मैदानं होते ती रोजची, तर प्रत्येक मैदानात चाळीस आणि पन्नास गट होतात.
हम्म. हम्म.
म्हणजे किती माणसं, किती लोक सहभागी घेतात ती, याच्यावरूनच ओळखा किती आता माणूस यात उतरलेच.
हम्म. म्हणजे कुठेतरी पैसा पण पाहिजे आणि बैल पण आपला पळायला पाहिजे, त्यावेळेसच कुठेतरी माणसाचं नाव होतंय किंवा नाद ह्यो कायम राहतो.
आणि ते नावाशिवाय काय राहत, काय पैसे राहतात का त्यांना?
हम्म.
पण नावच नाद, पैसा काय, नाव आणि नाद छंद आहे बाबा.
ह्यात पैसा नाही, फक्त नाव करायचंय.
आता आपला म्हणजे माणसाच्या जीवनात आल्यानंतर ज्या छंद आहे त्या छंदाला बाबा कुठेतरी वाव किंवा आपला आनंद, बस, बाकी काय आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर अं, असंच अं, तुमचा नाद कायम राहील आणि तुमचं नाव तो पुढं असंच अं, घेऊन जाईल किंवा गुलाला ठेवेल तुम्हाला. तुमची एक नवीन त्याने ओळख करून दिली आहे. तुम्ही एवढी चांगली संदेश सांगितला आणि नवीन पिढीला पण सांगितलं त्यांनी की नाद करा, पण सगळं काही घरातलं किंवा प्रक प्रपंच आपला सगळं बघून करा. दादा, धन्यवाद.
धन्यवाद.